मुंबईतल्या 6 जागांसाठी 20 मे रोजी मतदान होणार आहे आणि त्यातील काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत असणारा मतदारसंघ म्हणजे उत्तर मध्य मुंबई. या मतदारसंघामध्ये ujjwal nikam यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसनं varsha gaikwad यांना उमेदवारी देत त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केलाय. या मतदारसंघामधली समीकरणं नेमकी काय आहेत बघूयात. उत्तर मध्य मुंबईत मतदारांची पसंती कुणाला? ujjwal nikam जिंकणार निवडणुकीची केस? 4 टर्मच्या आमदार varsha gaikwad खासदार होणार? पार्लेकर, वांद्रेकर, कलिनाकर, चांदिवलीकर, कुर्लाकर कुणाला निवडणार? उत्तर मध्य मुंबई मतदारसंघामध्ये यंदाच्या वेळी भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत होतीये. भाजपनं विशेष सरकारी वकील म्हणून आजवर अनेक खटल्यांमध्ये काम पाहिलेल्या ujjwal nikam यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेसनं varsha gaikwad यांना दक्षिण मध्यच्या ऐवजी उत्तर मध्य मुंबई मतदारसंघामधून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. विविध सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक स्तरामधले लोक एकत्र राहणारा असा हा मतदारसंघ, ज्यामध्ये वांद्र्याच्या कलानगर, BKC, Bollywood स्टार्सच्या बंगल्यापासून ते कुर्ला, चांदिवली भागामधल्या काही झोपडपट्ट्यांपर्यंतचाही भाग येतो. मुंबईच्या पश्चिम उपनगराचं पुणे मानलं जाणारं विलेपार्ले हे जसं आहे तसंच ईस्ट इंडियन, ख्रिश्चन, मुसलमान आणि मराठी माणसांचं कलिना सुद्धा आहे. त्यामुळे या दोन चेहऱ्यांपैकी कुणावरती इथले मतदार विश्वास टाकणार हे बघणं महत्त्वाचं आहे. इथल्या विधानसभेच्या राजकीय बलाबलावरती नजर टाकूयात. विलेपार्ले पराग आळवणी भाजप, चांदिवली दिलीप लांडे शिंदेंची शिवसेना, कुर्ला मंगेश कुडाळकर शिंदेंची शिवसेना, कलिना संजय पोतनीस ठाकरेंची शिवसेना, वांद्रे पूर्व झिशान सिद्दीकी अजित पवारांची राष्ट्रवादी, वांद्रे पश्चिम आशिष शेलार भाजपा.
मुंबईतील 6 जागेंपैकी एक जागा म्हणजे उत्तर मध्य मुंबई. या जागेला मिनी मुंबई सुद्धा म्हटलं जातं, कारण की एकीकडे उच्चभ्रू वस्त्या तर दुसरीकडे झोपडपट्ट्या आणि गरीब जनता, असं समीकरण जे आहे ते या जागेवर पाहायला मिळतं. दुसरीकडे अभिनेता सिने इंडस्ट्री आहे, ते एकीकडे कुर्ला चांदिवली या भागातले कष्टकरी आणि कामगार जनता सुद्धा आपल्याला याच भागात पाहायला मिळते. मराठी मतदारांचा टक्का याच भागात सगळ्यात जास्त आहे आणि त्याच्यानंतर 2 नंबरला येतो तो म्हणजे मुस्लिम मतदारांचा टक्का. त्यामुळे यंदा भाजप आणि काँग्रेसनी या भागात मराठी उमेदवार दिलाय, कारण की मराठी मतांची गणितं जी आहेत ती सतत आपल्यासोबत ठेवावी या अनुषंगाने. त्यामुळे नेमकं आता ह्या उत्तर मध्य मुंबईत 4 जूनला कोणाचा गुलाल उधळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ हा 2009 मध्ये अस्तित्वात आला. त्यातही या मतदारसंघाचा मोठा भाग म्हणजे 4 मतदारसंघ हे जुन्या वायव्य मुंबई मतदारसंघाचा भाग होते. काँग्रेसचे सुनील दत्त, शिवसेनेचे मधुकर सरपोतदार हे जुन्या मतदारसंघामधून दिल्लीत लोकसभेवरती निवडून जात.
या मतदारसंघामधून 2009 साली प्रिया दत्त यांनी निवडणूक लढवली आणि त्या लोकसभेत गेल्या. त्यानंतर 2014 आणि 2019 साली भाजपच्या पूनम महाजन यांनी प्रिया दत्त यांचा सलग 2 वेळा पराभव केला आणि 2 टर्म पूनम महाजन खासदार राहिल्या. यंदाच्या वेळी पूनम महाजन यांचं तिकीट कापलं गेलं, तर आशिष शेलार आणि पराग आळवणी यांच्या नावांच्या चर्चांना दूर सारत भाजपनं ज्येष्ठ विधिज्ञ ujjwal nikam यांना उमेदवारीची संधी दिली आहे. या मतदारसंघातील पार्लेकर मतदारांना आणि इतर सुशिक्षित मतदारांना भावतील या अपेक्षेने भाजपने सतत चर्चेत असणाऱ्या ॲडव्होकेट ujjwal nikam यांच्यावरती विश्वास दाखवलाय. दुसरीकडे काँग्रेसच्या उमेदवार varsha gaikwad यांनी जागा वाटपाच्या वेळी दिल्लीमध्ये जाऊन पक्षश्रेष्ठींकडे आपली नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर काँग्रेसनं varsha gaikwad यांना उत्तर मध्य मुंबई मतदारसंघामधून संधी देऊन त्यांची नाराजी दूर केली आहे. या मतदारसंघाची रचना लक्षात घेता काँग्रेसला ठाकरेंच्या समर्थनासह लढण्यामुळे जास्त बळ मिळालंय.
इथे या शोभायात्रेत सगळ्या पक्षाचे नाही तर सगळ्या जातीचे, धर्माचे लोक इथे आलेले आहेत. काँग्रेसवाल्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की असं जात, धार्मिक द्वेषपासून काही उपयोग होणार नाही, कारण आमचा देश हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत हा अखंड आहे. ही भावना प्रत्येक भारतीयाच्या मनात तेवत ठेवण्याचं काम आपल्या देशाचे पंतप्रधान मोदींनी केलं आहे.
आमचा प्रचाराचं एकमात्र साधन आहे लोकांमध्ये जाणं, लोकांच्या मुद्द्यावर मांडणं, केंद्र सरकारला विचारणं की रेल्वेच्या सर्व फॅसिलिटी सुविधा मिळायला पाहिजे. लोकांसाठी आम्ही या ठिकाणी येणाऱ्या काळात काम करणार आहे.
या मतदारसंघातील मुख्य प्रश्न म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन. एकीकडे विलेपार्ले, वांद्रे परिसरामध्ये टोलेजंग इमारती बघायला मिळत असल्या तरी दुसरीकडे झोपड्यांनी वेढलेला परिसर सुद्धा बघायला मिळतो. वांद्रे पूर्व रेल्वे स्थानकालगतच्या बहुमजली झोपड्या तर खार, वाकोला, सांताक्रूज, चांदिवली परिसरामधली झोपडपट्टी सुद्धा पसरलेली दिसते, जिथे मूलभूत सोयी सुविधांचा सुद्धा अभाव आहे. सांताक्रूजमधलं गोळीबार नगर, मराठा कॉलनी, डावरी नगर अशा परिसरातील झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रश्न अजूनही मार्गी लागलेला नाहीये. तर त्याच वेळेला विमानतळाच्या आसपासच्या झोपड्यांच्या पुनर्वसनाचा मुद्दा सुद्धा आहेच. त्याचबरोबर विलेपार्ले, सांताक्रूज परिसरातील जुन्या इमारतींच्या पुनर्विकासात विमानतळाच्या जवळ असल्यानं उंचीच्या निर्बंधांचे अडथळे मोठे आहेत.
बहुभाषिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या एक वैविध्य या मतदारसंघामध्ये आहे. म्हणजे उच्चभ्रू वस्ती आहे, बॉलिवूडचे अनेक स्टार या मतदारसंघामध्ये राहतात, झोपडपट्टीचा भाग आहे, त्यासोबतच मुस्लिम, ख्रिश्चन या अल्पसंख्याक समुदायांचा एक मोठा वर्ग या ठिकाणी आहे. त्यामुळे एका अर्थानं वैविध्यपूर्ण असलेले या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसच्या उमेदवाराला मतदारापर्यंत पोहोचणं हे एक मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे.
एकूणच दक्षिण मध्य मुंबईप्रमाणेच उत्तर मध्य मुंबई हा मतदारसंघ सुद्धा मिश्र मतदारांचा असल्यामुळे मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी दोन्ही उमेदवारांना जोरदार प्रयत्न करावे लागतात. त्यातच 20 मे रोजी मतदान होणार आहे. प्रचारासाठी कमी कालावधी असल्यामुळे दोन्ही उमेदवारांचा प्रचार टिपेला पोहोचलाय. अखेर या मतदारसंघामधून विधिज्ञ आणि निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच उतरलेल्या ujjwal nikam यांना मतदार बहुमताच्या माध्यमातून खासदारकीचं ब्रीफ सोपवणार की 2004 ते 2019 या 4 टर्मच्या आमदारकीचा अनुभव असणाऱ्या varsha gaikwad यांना स्थानिक मतदार जनतेचे वकील म्हणून विश्वास टाकतात, हे बघणं सुद्धा उत्सुकतेचं आहे. धनंजय दळवीसह यामिनी दळवी, pudhari news, मुंबई.